कार्यक्रम नारी विश्व. नारी विश्व कार्यक्रमात आज ऐकूया महाराष्ट्र शासनाच्या दोन हजार चोवीस पंचवीस साठीचा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार प्राप्त प्राथमिक शिक्षिका Shital Zarekar यांची महेश्वरी मिसाळ यांनी घेतलेली मुलाखत. या कार्यक्रमाचे सादरकर्ते सुदाम बटोळे.
मैत्रिणींनो नमस्कार आणि आजच्या नारीविश्व या कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, आपण सगळ्याजणी पालक आहोत आणि जेव्हा आपण आपल्या पाल्याचं ॲडमिशन करण्यासाठी शाळेमध्ये जातो तर प्रत्येकीच्या मनामध्ये आपल्या मुलाचा जो काही शाळेतला पहिला दिवस असतो तो स्मरणात असेल. त्यांचे चेहरे हिरमुसलेले असतात, कधी कधी ती रडवेली झालेली असतात आणि मला शाळेत नको असं ती म्हणत असतात. आणि मग कधीतरी आईला असं वाटायला लागतं की अरे आपण याला थांबवावं की नाही शाळेमध्ये, पण अगदी मनाचा निग्रह ती करते आणि त्या शाळेतील जे काही शिक्षक असतात त्यांच्याकडे सोपवून ती पुन्हा आपल्या घरी परतत असते. तर हे सगळं सांगायचं कारण म्हणजे श्रोते हो, शाळा म्हटलं की एकेकाळी असं असायचं की मुलांना शाळेत जायचा मुळात कंटाळा यायचा आणि शाळेत नको म्हणून बरीचशी मुलं शाळेत जायला टाळाटाळ करायची. पण हे जे काही शाळेतलं शिक्षण असेल ते आनंददायी कसं बनवता येईल किंवा लहान मुलांना त्याची गोडी कशी निर्माण होईल असे काही उपक्रम आपल्याला याच्यामध्ये राबवता येतील का? तर असे काही शिक्षक आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत आणि त्यांनी वेगवेगळे उपक्रम राबवलेले आहेत आणि त्या उपक्रमांमुळं शाळेतल्या विद्यार्थ्यांना शाळेबद्दलची किंवा शिक्षणाबद्दलची एक गोडी निर्माण झालेली आहे. हे सगळं सांगायचं कारण म्हणजे महाराष्ट्र शासनाचा दोन हजार चोवीस पंचवीस साठीचा क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार हा भालगाव तालुका नेवासा इथल्या प्राथमिक शिक्षिका जिल्हा परिषदेच्या Shital Zarekar मॅडम यांना प्राप्त झालेला आहे आणि आज आपल्या स्टुडिओमध्ये ते आलेले आहेत. मॅडम, तुमचं आकाशवाणी परिवारातर्फे आणि श्रोत्यांतर्फे सर्वप्रथम खूप अभिनंदन करते.
धन्यवाद मॅडम.
मॅडम, हा छान पुरस्कार तुम्हाला मिळालेला आहे आणि तुमच्या कार्याचा गौरव इथे झालेला आहे. खरं तर जेव्हा आपल्याला कुठलाही गौरव प्राप्त होतो किंवा आपला सन्मान प्राप्त होतो त्यामागे आपले खूप कष्ट असतात. म्हणजे तो जो काही प्रवास असतो पुरस्कारापर्यंतचा तो काही फार सोपा नसतो. शाळेतले विद्यार्थी असतील, पालक असतील आणि शाळेतलं वातावरण या सगळ्यांची सांगड घालून तुम्हाला त्यांना काय चांगलं देता येईल आणि या विद्यार्थ्यांची आपल्याला जडणघडण अधिक चांगल्या पद्धतीने कशी करता येईल यासाठी तुम्ही प्रयत्न करत असता. तुम्हाला अगदी सुरुवातीला सांगा की तुमच्या मनामध्ये असं नेमकं केव्हा आलं की आपण या विद्यार्थ्यांसाठी ग्रामीण भागात कार्य करताना की त्यांच्यामध्ये शाळेची गोडी किंवा शिक्षणाची गोडी निर्माण कशी होईल, काय सांगाल?
मग ज्यावेळेस मी भालगाव शाळेमध्ये जॉईन झाले तर तेथील जे वातावरण होतं ते मुलं ग्रामीण भागातली होती आणि त्यांची जे पालक आहेत तर ते दिवसभर शेतामध्ये कष्ट करणारे, ऊसतोड करणारे कामगारांची मुलं, मासेमारी करणारे जे पालक आहेत त्यांची मुलं, तर त्यांना जे शैक्षणिक वातावरण मिळायला हवं घरी तर ते मिळत नव्हतं. तर मनात असा विचार आला, ह्या मुलांना शाळेत आल्यानंतर एक शिक्षक म्हणून आपण पालकांचाही प्रेम देणं आवश्यक आहे आणि शिक्षक या नात्याने त्यांना आनंददायी शिक्षण देणंसुद्धा खूप गरजेचं आहे. कारण घरी त्यांच्याकडे पाहिजे तेवढं लक्ष दिलं जात नव्हतं आणि महत्त्वाचा टास्क असा होता की त्यांना शाळेची गोडी लावून ते दररोज शाळेत आले पाहिजेत, ते शाळेत टिकले पाहिजेत. सुरुवातीला असा विचार केला की फक्त पाठ्यपुस्तक न शिकवता त्यांना पाठ्यपुस्तकाच्या पलीकडे जाऊन जर आनंददायी शिक्षण दिलं, कृतीयुक्त शिक्षण दिलं आणि त्यांचं जे शैक्षणिक वातावरण आहे ते कृतीयुक्तच असावं असा आम्ही निर्णय घेतला. सकाळी शाळेत आल्यानंतर परिपाठामध्ये वेगवेगळ्या आम्ही प्रार्थना घेतो, मग त्यांना त्यांच्यावर संस्कार होतील अशा गोष्टी, कथा वगैरे त्यांना सांगतो. त्यानंतर त्यांचे वाढदिवस असतील ते आम्ही साजरे करतो.
हं.
त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज दिवसभरामध्ये तुम्ही काय करणार आहात याचं नियोजनही आम्ही त्यांना देतो की आपल्याला बा दुपारनंतर हा उपक्रम राबवायचा आहे. त्या उपक्रमामध्ये सर्वात महत्त्वाचा उपक्रम आमचा वाचनाचा असतो. तर पाठ्यपुस्तक ते वाचतातच, परंतु अवांतर वाचनाची पुस्तकं जी आहेत ती जर त्यांना वाचनासाठी दिली आणि त्यातही गोष्टीची पुस्तकं जास्त रेफर करतो आणि मोठा फॉन्ट असलेली पुस्तकं, जेणेकरून त्यांना वाचनाची आवड निर्माण होईल.
हं.
दुपारी जेवण झाल्यानंतर ते सर्वजण वाचन कट्ट्यावर बसतात, बाहेर झाडाखाली मुलं बसतात. त्यांना आम्ही सांगतो की तुला आता आज एक तासामध्ये एवढी पानं वाचायची आहेत आणि त्यावर तुला सारांश देखील लिहायचा आहे की तू काय वाचलास, त्याच्यातून तुला काय शिकायला मिळालं.
हं.
आम्ही त्यांना डायऱ्या करून दिलेल्या आहेत. वाचन डायरी म्हणून हा एक आमचा एक उपक्रमच आहे. वाचन झाल्यानंतर ज्यावेळेस ते वर्गामध्ये येतात, डायऱ्या दाखवतात, वह्या दाखवतात, त्यातून जो आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसतो तर खरंच तो आनंद पाहण्यासारखा असतो. आम्ही वेगवेगळ्या उपक्रमामध्ये जे वेगवेगळे आपण सण साजरे करतो, जे उत्सव साजरे करतो ते सुद्धा आम्ही शाळेमध्ये साजरे करतो. बैलपोळा असेल तर त्या आदल्या दिवशी मातीपासून बैल बनवणं, मग गणपती उत्सव असेल, मग त्या काळामध्ये चित्राच्या स्पर्धा असतील, मातीपासून गणपतीची मूर्ती बनवणे स्पर्धा असेल, अशा वेगवेगळ्या स्पर्धा आम्ही त्या ठिकाणी घेतो. आणि पाठ्यपुस्तक जे शिकवलं जातं तर ते नाटिकेच्या माध्यमातून आम्ही शिकवतो.
हं.
समजा वासाची किंमत हा धडा मी शिकवला आहे, त्याचंच नाटिकेमध्ये ज्यावेळेस आम्ही पात्रांचे जे संवाद घेतो त्यावेळेस त्यांना खूप आनंद मिळतो. तर माझ्या वर्गात श्रेया आहे, तिला शिवानी बनवलं. मी मी जणू काही खरंच त्या पुस्तकातली शिवानीच आहे आणि मी बाजारातच चालली आहे माझ्या आईवडिलांसोबत.
हं, हं.
तो त्यांचा आवाज, त्यांचं बोलण्याचं टोनिंग, जसं काय ते स्वतःच त्या पुस्तकात एकरूप झालेत.
असं त्यांना जाणवतं, त्यांना आनंद होतो.
म्हणजे नाट्यीकरण केल्यामुळे मुलांना ती गोष्ट समजायला खूप सोपी जाते.
हो हो हो.
आणि हे करत असताना तुम्हाला पण त्या विद्यार्थ्यामध्ये जो काही कलाकार असतो, एखाद्याला लिहिण्याचं स्किल एकीकडे चांगलं असेल तर ते तुमच्या लक्षात येतं, कमांड असते बोलण्यावर एखाद्याची, तर तुम्ही त्याला पण म्हणजे जे काही स्पार्क असतो मुलांना तो इथे तुम्हाला सापडतो आणि त्याच्यातनं तुम्हाला त्यांची त्या दृष्टिकोनातनं जडणघडण करायला आणखी सोपं जातं, नाही का?
हो. हो हो हो. हं, हं, हं. हो हो.
हं, हं.
हो, नक्की नक्की. मग असं वाटतं नक्कीच ही मुलं पुढे भविष्यात जाऊन त्यांना जर स्कोप मिळाला तर फक्त इंजिनिअरिंग होणं, डॉक्टर होणं हे क्षेत्र न निवडता बाकी अनेक क्षेत्रामध्ये ते स्वतःचे नाव कमवू शकतात.
हं.
मग अशा ज्यावेळेस त्यांना वेगवेगळ्या कलाकौशल्यामध्ये निपुण करून जर त्यांना स्कोप दिला त्या शाळेमध्ये, तर नक्की त्यांना शाळेत येण्याची गोडी निर्माण होते, आवड निर्माण होते. त्यां
मला हे तुम्ही बोलता आहात मॅडम, मला हे ऐकत असताना गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांच्या शांतिनिकेतनची आठवण होते. म्हणजे त्यांच्या मनामध्ये जी काही संकल्पना होती की निसर्गाच्या सहवासामध्ये हसत खेळत शिक्षण घ्यायचं.
हो हो हो. हं, हं. हो.
शिक्षण म्हणजे फक्त पाठ्यपुस्तक नाही, तर तुम्हाला जीवन जगताना जी काही मूल्य लागतात ते मूल्यांचं शिक्षण या निमित्ताने तुम्ही देऊ शकता.
हं, हं.
मग एखाद्याला कुठली तरी यंत्र म्हणा किंवा छोटी छोटी घरातली जी काही निरुपयोगी वस्तू असतात त्या उघडून बघण्याची आणि त्याच्यामध्ये पुन्हा ती जोडण्याची अशी पण काही स्किल त्यांच्याकडे असतात.
हं, हं. हं, हं, हं.
आणि खरं म्हणजे हे जे काही कौशल्य असतं ते त्यांना पुढे पुढे उदरनिर्वाहासाठी जीवनामध्ये ते सतत मदत करत असतं असं म्हटलं तर काही वावगं होणार नाही.
हो. तर आमच्या शाळेमध्ये आम्ही असा एक उपक्रम घेतला होता.
हं.
आपल्या आईची जुनी साडी असेल की तिने टाकून दिलेली आहे, तर त्या साड्या मुलींनी आणल्या होत्या आणि त्याच्यापासून आम्ही पायपुसणे बनवले होते.
हं.
इतके सुंदर पायपुसणे होते की बाजारात जर ते विक्रीसाठी मांडले तर नक्कीच त्याची किंमत दीडशे ते दोनशेच्या दरम्यान येईल.
बरं. हां.
आणि क्षेत्रभेटीतूनही हे व्यावसायिक कौशल्य आम्ही मुलांमध्ये रुजवतो.
हं.
आमच्या गावामध्ये भालगावमध्येच हातमाग यंत्र आहे, तर सुनंदा गायकवाड ताई त्या हातमागावरती साडी बनवतात आणि पैठणी साडी जी येवल्याला नाशिकला त्या विक्रीसाठी नेतात आणि त्या साडीची किंमत पन्नास हजार रुपये ते एक लाखापर्यंत त्यांना मिळते.
बरं. हं. हं.
मग मी मुलांना त्या ठिकाणी हातमाग यंत्र पाहण्यासाठी नेलं, तर त्यांनी मुलाखत घेतली सुनंदाताईंची, त्यांना विविध धाग्यांविषयी विचारलं आणि तुम्ही हे जी साडी बनवता तर तुम्हाला किती वेळ लागतो, तुम्ही किती कष्ट करता, हे धागे तुम्ही कुठून आणता आणि मग हे विणकाम करताना काही चुकलं तर तुम्हाला वाईट वाटतं का, असे प्रश्न मुलांनी त्यांना विचारले.
हं. हां. हां. बरं.
कारण एक साडी बनवण्यासाठी त्यांना जवळजवळ सहा महिन्याचा कालावधी लागतो आणि सहा महिने कष्ट करणं आणि मग त्या साडीची किंमत पन्नास हजार रुपये घेणं, त्यातला जो आनंद आहे त्या शेअर करत होत्या मुलांसोबत.
हं.
मग ह्या छोट्या छोट्या गोष्टीतून मुलांनाही वाटतं की ब आपणही असं काहीतरी भविष्यात करू शकतो, परंतु तिथे मात्र आपल्याला कष्टच करावे लागणार आहेत आणि यश मिळवण्यासाठी वाटही पाहावी लागते.
हं, हं.
मग हे सगळे गुण आहेत, आपण म्हणतो ना, ही मूल्यांची रुजवणूक आहे, ही फक्त चार भिंतीच्या आत होत नाही, तर त्यांना त्या चार भिंतीच्या पलीकडे नेऊन शिक्षण द्यावं लागतं.
हं. आणि आपल्या माननीय पंतप्रधान श्रीयुत नरेंद्र मोदी साहेबांनी सांगितलेलं आहे की आत्मनिर्भर बना, आणि त्याचाच हा एक भाग म्हटलं तर काही वावगं होणार नाही.
येस. हो, नक्की नक्की.
मॅडम, तुम्ही निवडणुकीच्या काळामध्ये जे काही मतदार जागृतीविषयी पण काही उपक्रम राबवले आहेत आणि विद्यार्थ्यांना आणि पालकांना असं सोबत घेऊन, तर त्या उपक्रमांविषयी आपल्या मैत्रिणींना सांगा.
दोन हजार वीस साली विधानसभेची निवडणूक होती, त्यावेळेस मी प्रवरा संगम शाळेमध्ये होते तर त्यावेळेस आम्ही पत्रलेखन हा उपक्रम घेतला होता. माझी इयत्ता चौथीचे विद्यार्थी होते. तर मामाला पत्र लिहायचं आणि त्या पत्रामध्ये उल्लेख करायचा, मामा कितीही काम असू दे परंतु मतदानाच्या दिवशी तुम्हाला मतदान करायचंच आहे आणि ह्या लोकशाहीचा धागा व्हायचंच आहे. विशेष म्हणजे आम्ही पोस्ट ऑफिसमध्ये गेलो, ते पत्र तिथे टाकले आणि ज्यावेळेस ते पत्र त्यांच्या मामांना पोहोचले त्यावेळेस त्या मामांचा मला फोन आला होता की मॅडम, आम्ही आमच्या गावी नक्कीच मतदान करू, आमच्या भाच्याचे आम्हाला पत्र मिळाले. त्यानंतर दुसरा उपक्रम होता की प्लास्टिक बंदी तर करायचीच, पण त्यातून काहीतरी संदेश आपल्याला द्यायचा आहे. तर त्यामध्ये आम्ही कागदी पिशव्या बनवल्या होत्या, आमच्या सर्व शिक्षकांचा त्यामध्ये सहभाग होता आणि त्यावरती आम्ही मतदानाचे जे संदेश आहेत ते लिहिले होते आणि गावातील ज्या माता पालक आहेत तर त्यांना आम्ही शाळेमध्ये बोलावून त्या पिशव्या दिल्या आणि कागदी पिशव्यांचा वापर करा आणि प्लास्टिक टाळा आणि मतदानही करा. मतदान करा तर समजा मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, मतदान तर करायचंच आहे आणि आपला हक्क आपल्याला बजवायचा आहे.
हं. बजावायचं आहे. हां.
हो, तर अशा पद्धतीने पालकांना सुद्धा संदेश गेले होते. आणि ह्या सर्व कामामध्ये आम्ही काही भेट कार्ड बनवले होते.
हं.
अजून आम्ही रांगोळी स्पर्धा आयोजित केल्या होत्या, त्याच्यातही मतदानाचा संदेश दिला होता. तर या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी राजेंद्र भोसले साहेब यांनी माझ्या विद्यार्थ्यांचा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सत्कार केला होता.
हं.
आणि राष्ट्रीय मतदार दिवस या दिवशी आम्ही नगरमध्ये येऊन त्या मुलांनी ज्यावेळेस त्यांच्या हस्ते सत्कार त्यांनी स्वीकारला त्यावेळेस मुलांना एवढा आनंद झाला आणि पालकांना सुद्धा आनंद झाला किंवा ग्रामीण भागातील विद्यार्थी ज्यावेळेस जनजागृतीत सहभागी होतात त्यावेळेस त्यांना त्याचं बक्षीस खूप मोठं मिळाले.
हं. स्वीकारला. हं.
मग विशेष म्हणजे मतदार जनजागृती झाली, हे महत्त्वाचं कार्य माझ्या मुलांनी केलं.
हं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की एवढी लहान लहान मुलं आपल्याला सांगतायत म्हटल्यानंतर प्रत्येक जी काही प्रौढ व्यक्ती आहे त्यांच्या मनामध्ये कुठेतरी ही गोष्ट त्यांना जाणीव करून गेली असेल की नाही, आपण मतदान केलंच पाहिजे आणि आपल्या प्रत्येकाने तो हक्क बजावलाच पाहिजे.
हो, नक्की.
हे सांगत असताना मॅडम तुम्ही जे काही आपलं देशाचा म्हणा, राज्याचा म्हणा किंवा आपल्या ग्रामपंचायत असेल किंवा जिल्हा प्रशासन असेल यांचा कारभार कशा पद्धतीने चालतो किंवा मग लोकसभा काय आहे, विधानसभा काय आहे, कुठले कुठले सदस्य असतात, ते कसे निवडून जातात, ही जी काही प्रक्रिया आहे तर त्याविषयी विद्यार्थ्यांना समजून सांगताना तुम्ही एक मंत्रिमंडळ स्थापन केलं होतं विद्यार्थ्यांचं, तर त्या अभिनव प्रकल्पाविषयी आपल्या मैत्रिणींना सांगाल?
मुलांमध्ये शालेय जीवनामध्येच संविधानिक मूल्यांची रुजवणूक व्हावी यासाठी आम्ही शालेय मंत्रिमंडळ स्थापना हा उपक्रम राबवला. तर शालेय मंत्रिमंडळ त्यामध्ये आम्ही इयत्ता पाचवी ते सातवीचे विद्यार्थी निवडले होते. इच्छुक जे होते, ज्यांना इलेक्शनसाठी उभं राहायचं होतं, मी कुठेतरी मंत्री झालो पाहिजे आणि मला काहीतरी कुठेतरी माझ्यामधले जे गुण आहेत ते दाखवता आले पाहिजेत, नेतृत्व गुण माझ्यामधले जे आहेत ते बाहेर पडले पाहिजेत, यासाठी जे विद्यार्थी आहेत तर त्यांनी निवडणूक प्रवेशासाठी अर्ज भरला.
हं. नेतृत्व गुण. हं.
मग कोणत्या प्रवर्गातून अर्ज भरायचा आहे, मला कोणतं पद पाहिजे, त्या संदर्भात त्यांनी शिक्षकांशी चर्चा केली.
हं.
आमचं शालेय मंत्रिमंडळामध्ये शाळेचा प्रमुख म्हणजे जो मुख्यमंत्री असणार आहे तो मुख्यमंत्री, स्वच्छता मंत्री, त्यानंतर आरोग्यमंत्री, सहल मंत्री, अभ्यास मंत्री, वाचन मंत्री अशा पद्धतीचं मंत्रिमंडळ आम्ही तयार केलं.
हं.
पाचवी ते सातवीचे जे विद्यार्थी आहेत तर त्यांना मतदान करण्यासाठी आम्ही निश्चित केलं. आणि त्यावेळेस मुलांनी प्रश्न विचारला होता, मॅडम अठरा वर्ष वय पूर्ण झाल्यानंतरच आपण मतदान करतो ना, मग तुम्ही आम्हाला का बरं मतदान करायला सांगताय? मी म्हटलं, ज्यावेळेस आपण देशाचं मतदान प्रक्रिया पाहतोय त्याच पद्धतीची आपल्याला आपल्या शाळेमध्ये मतदान प्रक्रिया राबवायची आहे. आपल्या शाळेमध्ये आपण मंत्रिमंडळ बनवतोय तर त्यासाठी आपल्याला वयाची मर्यादा नाही आहे. आणि हे ज्यावेळेस त्यांनी ऐकलं त्यावेळेस त्यांना खूप आनंद झाला आणि अगदी आनंदाने त्यांनी मतदान करून त्यांना जो इच्छुक जो उमेदवार पाहिजे होता त्याला निवडून दिलं आणि शाळेचा मुख्यमंत्री बनवलं.
त्याच्यातनं त्यांना कळालं की नेमकं आपल्या देशाचा कारभार किंवा आपल्या राज्याचा कारभार कशा पद्धतीने चालतो, लोकशाही प्रक्रिया ही नेमकी काय आहे, लोकप्रतिनिधी म्हणजे नेमके काय आहेत, ते कसे निवडून दिले जातात आणि तिथे ते सभागृहात जाऊन आपले प्रश्न कसे मांडतात याची थोडक्यात ओळख तुम्ही त्यांना करून दिलेली आहे. खूप छान असा उपक्रम आहे खरं तर हा. आणखी एक मॅडम, की जून महिन्यामध्ये जेव्हा शाळांमध्ये प्रवेश प्रक्रिया सुरू होते त्यावेळेस प्रत्येक शाळेमध्ये मुलांचं एक चांगल्या पद्धतीने अलीकडे स्वागत केले जातं, तर त्याचा जो काही मूळ आहे तर त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
ज्यावेळेस पंधरा जून दोन हजार एकवीस साली कोरोनाचा काळ होता तर त्यावेळेस नुकतीच ज्या शाळा उघडल्या होत्या आणि शाळेत जे पहिलीचे जे प्रवेश होणार होते तर पालक उदासीन दिसले, कारण कोरोना काळ होता तर पहिलीत ॲडमिशन नको, पुढच्या वर्षी आपण ॲडमिशन घेऊयात, कोरोना संपू द्या असं पालकांचं म्हणणं होतं. परंतु ज्यावेळेस आम्ही पालकांना सोशल मीडियाद्वारे सांगितलं की शाळा ऑफलाईन पद्धतीने सुरू होणार आहेत, शिक्षकही शाळेमध्ये येणार आहेत आणि कोरोना आता राहिलेला नाही आहे, किंवा तुम्ही पहिलीच्या मुलांना शाळेमध्ये पाठवा, त्यांचे ॲडमिशन घ्या आणि त्यांच्यामध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण होणं खूप आवश्यक होतं. प्रवरा संगम शाळेमध्ये मी प्रवेशोत्सवाचा सेल्फी पॉईंट हा एक अभिनव उपक्रम होता. तर त्यामध्ये जे प्रवेशपात्र मुलं होती तर त्यांच्यासाठी राज्यात प्रथमतःच मी हा उपक्रम राबवला की मुलं आल्यानंतर त्यांचं फुगे देऊन स्वागत करणं आणि सेल्फी पॉईंटवर त्यांचा एक फोटो काढणं.
हं.
तर ते मुलांनाही खूप छान वाटलं, आपला मॅडमने फोटो काढला आणि पालकांनाही छान वाटलं की बुवा आता मॅडमही मुलांना जवळ करतायत, कोरोना आता संपलेलाच आहे आणि वर्गही छान पद्धतीने सुरू होणार आहे.
हं, हं.
तर पहिल्याच दिवशी आमचे तीस ॲडमिशन झाले होते आणि जे जे पालक ॲडमिशन घेऊन गेले त्यांनी इतर पालकांना मेसेज केला की तुम्ही सुद्धा ॲडमिशन घ्या, कोरोनाचं काही संकट नाही.
बरं. आता आपण आणखी एका विषयाकडे वळूया की जिल्हा परिषद अहिल्यानगरचा जो काही मिशन आपुलकी उपक्रम आहे तर त्या अंतर्गत तुम्ही लोकसहभागातून पण डिजिटल क्लासची उभारणी केली, त्याविषयी थोडक्यात सांगाल?
आपल्या जिल्हा परिषदेचा जो मिशन आपुलकी हा उपक्रम आहे तर त्या उपक्रमाअंतर्गत शाळेच्या ज्या भौतिक सुविधा आहेत तर त्यामध्ये पालकांचा सहभाग, ग्रामस्थांचा सहभाग, समाजाचा सहभाग, सी एस आर फंड याद्वारे आर्थिक योगदान घेऊन शाळेमध्ये भौतिक सुविधांची वाढ करणे, विकास करणे हा खरा तर उद्देश आहे. तर भालगाव शाळेमध्ये एक अडगळीची खोली होती, तर त्या अडगळीच्या खोलीचा कायापालट आम्ही मिशन आपुलकीतून डिजिटल क्लासमध्ये केला. मग डिजिटल क्लास कसा, तर खाली आम्ही फरशीपासून सगळ्या गोष्टी बदलल्या. खाली मार्बोनेट फरशी असेल, बोलक्या भिंती असतील, त्यावरती त्यांच्या अभ्यासासाठी पूरक असं वातावरण निर्मिती असेल, त्यानंतर इंटरॅक्टिव्ह पॅनल असेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इन्फोसिस कंपनी आणि आपल्या जिल्हा परिषद अहिल्यानगरकडून आमच्या शाळेसाठी वीस टॅब मिळालेत. म्हणजे एक कुठेतरी तंत्रज्ञानाकडे आणि डिजिटल शिक्षणाकडे वाटचाल ग्रामीण भागातील शाळांची सुरू झालेली दिसते. आणि हा जो मिशन आपुलकी उपक्रम आहे तर त्या उपक्रमातून एक लाख रुपये हा उभारून पालकांनी स्वतः त्या डिजिटल क्लासची उभारणी केलेली आहे. विद्यार्थी सोमवार ते शुक्रवार शाळेमध्ये येतात, तर याच्यामध्ये थोडासा त्यांना कंटाळा आलेला असतो. तर मग हा कंटाळा दूर होण्यासाठी तर ते शनिवारची वाट पाहत असतात. मग हा शनिवार का बरं ते ह्या शनिवारची का वाट पाहतात? कारण तो आनंददायी असतो. आणि आनंददायी शनिवार हा आपल्या राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद पुणे मार्फत राबवला जाणारा अभिनव उपक्रम आहे. तर यामध्ये विद्यार्थ्यांमध्ये नैतिक मूल्यांची रुजवणूक व्हावी, त्यानंतर रोजचा जो कंटाळा त्यांना आलेला असतो त्यांना शाळेची ओढ त्याच्यातून निर्माण व्हावी आणि जबाबदारीची आणि कर्तव्याची सुद्धा जाणीव झाली पाहिजे आणि गटकार्य करताना सहकार्याची वृत्ती त्यांच्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. त्यांच्यातील कला कौशल्य आहेत ते कोणते आहेत हे शिक्षकाला समजलं पाहिजे. मग हा सर्व जो उद्देश आहे तो आनंददायी शनिवार राबवण्यामागे आहे. मग त्यामध्ये कोणते कोणते उपक्रम राबवता येतील तर त्या संदर्भात शासनाने आम्हाला यादीच दिलेली आहे. तर त्यामध्ये संविधानिक मूल्यांची रुजवणूक असेल, त्या संदर्भात उपक्रम राबवणे, सामाजिक बांधिलकी, तर ज्येष्ठांशी संवाद साधणे, त्यांचे जे अनुभव आहेत ते ऐकून घेणे या पद्धतीने, त्यानंतर कृती आणि खेळावर आधारित शिक्षण असेल, त्यानंतर आपत्ती व्यवस्थापन असेल, त्यानंतर वित्तीय व्यवस्थापन असेल, पर्यावरण संवर्धन, मग हे ज्या थीम आहेत, थीम बेस्ड लर्निंग आहे हे, त्याच्यातूनही आनंद मिळाला पाहिजे. मग कला, कार्यानुभव, शारीरिक शिक्षण, योगासने, प्राणायाम ह्या सर्व गोष्टींची त्याला सांगड घालणे, लेझिम नृत्य, झांज नृत्य, क्षेत्रभेट, निसर्ग सहल ह्या सर्व गोष्टी नियोजनपूर्वक राबवणे, आनंदी बाजार घेणे, मग विद्यार्थ्यांना पैशाचे व्यवहार त्याच्यातून आले पाहिजेत, बचत बँक त्यांना करता आली पाहिजे, ह्या सर्व गोष्टींचा एकत्रित असा साचा तयार करणे आनंददायी शनिवार.
ग्रामीण भागात पण ते विद्यार्थी कुठे मागे नकोत म्हणून तुम्ही जास्तीत जास्त जितके तो टेक्नोसावी होतील ही मुलं तितकी त्यांना या सगळ्या वाटा ज्या काही शैक्षणिक बाबतीतल्या त्या त्यांना उघड्या होतील असं म्हणायला काही हरकत नाही. आणखी एक जाता जाता आपण सांगूया की तुमचा जो काही उपक्रम होता एक पेड माँ के नाम, तर त्याविषयी थोडक्यात काय सांगाल?
हो नक्की. प्रत्येक मुलाने आपल्या आईसोबत आपल्या अंगणामध्ये एक झाड लावायचं आहे आणि ते आईसोबत का लावायचं आहे? आई आपली जेवढी काळजी घेते ना तेवढीच काळजी त्या झाडाची पण आपण घ्यायची. म्हणजे आपलं आणि आईचं जे नातं आहे तेच नातं आपलं त्या लावलेल्या झाडाशी असावं आणि ते झाड जे लावलंय ते मोठं व्हावं, मोठं होईपर्यंत त्याची आपण काळजी घ्यावी.
हं.
म्हणून तर हे एक पेड माँ के नाम हा खरं तर शासनाचा उपक्रम आहे आणि त्यामध्ये आम्ही सर्वजण सक्रिय आहोत.
मॅडम, तुम्ही आता बोलताय खरं तर याच्यामध्ये सगळे जे काही तुमचे ग्रामीण भागातले विद्यार्थी आहेत त्यांना जास्तीत जास्त सर्वांगीण शिक्षण देण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत असतात. मग त्याच्यामध्ये नवीन पिढी आहे ती वाचनापासून कुठेतरी दूर गेलेली आहे, पण वाचनाकडे त्यांना वळवणं, लहान लहान मुलं आपण शहरामध्ये बघतो की ती मोबाईलमध्ये व्यस्त झालेली आहेत, पण हे जे काही चित्र तुमच्याकडे पाहायला मिळतंय ते खूप वेगळं आहे, कारण तुम्ही काही वेगवेगळे उपक्रम त्या निमित्ताने राबवत आहात. मग शैक्षणिक बाबतीत असेल किंवा त्यांना जे काही पाठांतर असेल, एकाग्रता असेल त्यांच्यामधली, किंवा त्यांच्यातले जे काही कलागुण आहेत त्यांचा शोध या निमित्ताने तुम्ही घेता आणि त्यातले जे काही कलाकार असतील त्यांची जी काही कला आहे किंवा त्यांच्यातले गुण आहेत ते फुलवण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करत असता, मदत करत असता. तर खरोखरच आज तुम्ही या गप्पांमधून आनंददायी शिक्षण कसं दिलं पाहिजे आणि मुलांना शिक्षणाबद्दलची आणि जे काही जीवनाची सर्वांगीण मूल्य आहेत त्यांची ओढ त्यांच्यामध्ये कशी निर्माण होईल आणि त्या दृष्टिकोनातनं त्यांचा विकास कसा होईल यासाठी तुम्ही अधिकाधिक प्रयत्न करत असता. त्याबद्दल तुमची दखल वेगवेगळ्या पुरस्कारांनी पण आत्तापर्यंत घेतलेली आहेत. महाराष्ट्र शासनाचा जो काही नुकताच पुरस्कार तुम्हाला प्राप्त झालेला आहे, मी सुरुवातीला उल्लेख केला आहे त्याचा, तर आकाशवाणी परिवारातर्फे, श्रोत्यांतर्फे मी आपला आभार मानते. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद मॅडम.
नारी विश्व कार्यक्रमात आत्ताच आपण महाराष्ट्र शासनाच्या दोन हजार चोवीस पंचवीस साठीचा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार प्राप्त प्राथमिक शिक्षिका Shital Zarekar यांची महेश्वरी मिसाळ यांनी घेतलेली मुलाखत आत्ताच आपण ऐकलीत. या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते सुदाम बटोळे. ही मुलाखत पुन्हा प्रसारित करू याच कार्यक्रमात रात्री सव्वा आठ वाजता. तेव्हा नारी विश्व कार्यक्रमात इथेच थांबूया. नमस्कार. आकाशवाणीचं हे अहिल्यानगर केंद्र आहे. यानंतर मुंबई विविध भारती.